रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
माननीय आमदार साहेब उत्तमराव जानकर साहेब आणि खासदार साहेबांनी दोघांनी या दोघांनी एवढं काम करत असताना आमदार साहेबांनी अ, विधानसभेचं अधिवेशन चालू असताना पायरी बस बसले होते, ते आंदोलन करत होते. त्यावेळेस मी स्वतः तिथं उभा होतो. आणि जी काय ही जी काय खालची किंवा आपल्या पालकमंत्री खालून चिठ्ठी देते ती आणि चिठ्ठी देऊन काय ह्याच काय बाबा राम सातपुतेंनी हे केलंय, अ, मा- माजी खासदारांनी केलंय. अरे कुठं तुमचा काय संबंध आहे चिठ्ठी देऊन? आता चालू तुमचा काय संबंध नसताना तुम्ही बरंच मी पाणी आणलं आणि मी अमकं केलं, हे बोगस आहेत बोगस. आम्ही लवकरच लवकर पंचायत समिती जिल्हा परिषद झाली का हाकलून देणार आहेत ना तालुक्यातनं बाहेर त्याला. एवढं बोलून थांबतो.
वर्ष आम्ही ह्या पाण्यासाठी आंदोलन rasta रोको केली, परंतु शासन दखल घ्यायला तयार नाही. आज आम्ही ह्या rasta रोको गारवड या ठिकाणी rasta रोको करत असून जर आमची नाही दखल घेतली तर आम्ही तहसीलदार साहेब, प्रांत अधिकारी, जिल्हाधिकारी, पाटबंधारे अधीक्षक अभियंता, कार्य मंत्रालयासमोर काही दिवसातच यापेक्षा उग्र आंदोलन करू. आमच्या
आज आपण पाण्यासंदर्भात गेल्या पंचवीस वर्षापूर्वी धरण पूर्ण झालेलं असून सुद्धा अ, आपण ह्या गावाला बावीस गावांना पाणी मिळालेलं नाही. तर ह्या बावीस गावांचा हा फार डोंगरदऱ्याचा भाग असून जर पाण्याच्या बाबतीत जर ह्यांचं ही होत गेलं, पाणी जर मिळालं येत्या काही काळामध्ये तर सुजलम सुफलम भाग होऊन जाईल. डोंगराळ भाग आणि अ, मेंढपाळ भाग आहे सगळा. हे मेंढ राखण्यासाठी लातूर बार्शीला जावं लागतं. तर ह्या संदर्भातून ज्या लोकांना पोटाच्या उदरनिर्वाहासाठी जावं लागतं, कलर कामासाठी मुंबईला जावं लागतं किंवा कुठं आपल्या पोटाचा रोजीरोटी करण्यासाठी बाहेर जावं लागतं. तर ह्या संदर्भातून अ, जर अ, हे पाणी आलं तर लोक सुजलम सुफलम होत होऊन अ, विकसनशील होतील आणि अ, सगळ्या दृष्टिकोनातून ह्या बावीस गावाचा फार दिवसापासूनचा पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे आणि हा प्र- प्रश्नासाठी गारवड गारवाड अ, पाटी अ, इथे च- या चौकात आपण आज rasta रोको आंदोलन केलेलं आहे. यासाठी अ, खा- माननीय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि मा- माळशिरस तालुक्याचे दमदार आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांनीही उपस्थित दाखवलेले आहे. तसेच शासकीय कर्मचारी आणि बावीस गावातील सर्व शेतकरी वर्ग, मजूर वर्ग सगळे उपस्थित राहिलेले आहेत. तर आमच्या ह्या अ, मागणीचं लवकरात लवकर निर्वहन, पाणी लवकरात लवकर मिळावे हीच आमची अपेक्षा आहे.
बिकट परिस्थिती चालू आहे. जानेवारीतच टँकरचे टँकर लागतात किंवा काय शेत डोंगर भाग असल्यामुळे पाण्याचं बहुत दुष् म्हणजे दुष्काळ पडतोय मग लागतात ते पाण्याची म- भरपूर पाणी आता जर आलं तर आमचं म- म्हणजे सुखसमाधीत कल्याण होईल किंवा समृद्धी जाईल.